यहोवा देवबाप जगावर राज्य करण्यासाठी कधी येईल त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी कोणालाही ठाऊक नाही, आकाशातील दूतांनाही नाही व पुत्रालाही नाही, तर यहोवा देव बापालाच ठाऊक आहे, असे येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो. मत्तय अध्याय 28 ओवी 1-15. मग शब्बाथाच्या शेवटी आठवड्याचा पहिला दिवस उजाडत असता मागदलिया मरिया, जिच्यातून येशूने 7 भूते काढली होती, ती व दुसरी मरिया ह्या येशूचे थडगे पाहण्यास आल्या. त्यावेळेला मोठा भूमिकंप झाला, कारण यहोवा देवाचा दूत आकाशातून खाली उतरून आला होता. मत्तय अध्याय 24 ओवी 7 आणि 36. ख्रिस्ताचे पुन्हा येणे कधी? कारण राष्ट्र राष्ट्रावर व राज्य राज्यावर उठेल आणि निरनिराळ्या ठिकाणी दुष्काळ व भूमिकंप होतील, पण त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी कोणालाही ठाऊक नाही, आकाशातील दूतालाही नाही व पुत्रालाही नाही, तर यहोवा बापालाच ठाऊक आहे, असे येशू ख्रिस्त म्हणतो. मलाखी अध्याय 4 ओवी 1-3. कारण पहा, तो दिवस येत आहे, तो भट्टीसारखा जळतो आणि सर्व गर्विष्ठ व सर्व दुष्कर्म करणारे धसकट होतील. आणि जो दिवस येत आहे तो त्यांना असे जाळील की तो त्यांच्यासाठी मूळ किंवा फांदी राहू देणार नाही, असे सैन्याचा यहोवा म्हणतो. परंतु जे तुम्ही माझ्या नावाने भय धरता त्या तुम्हासाठी न्यायपणाचा सूर्य उगवेल आणि त्याच्या पंखात निरोगी करण्याचा उपाय आहे. मग तुम्ही गोठणीतल्या वासरासारखे बाहेर पडून नाचत बागडाल. तुम्ही दुष्टास तुडवून टाकाल, कारण मी हे करेन. त्या दिवशी ते तुमच्या तळपायाखाली राख होतील, असे सैन्याचा यहोवा म्हणतो. यहोवा देव येण्याची वेळ जवळ आली आहे. यहोवा देवबाप स्वतः पृथ्वीवर राज्य करण्यास येणार आहे. आज जगात पाप वाढले आहे. जगभर धरणीकंप होत आहेत. गेल्या आठवड्यामध्ये धुळे, भुसावळ या जिल्ह्यामध्ये सरासरी तापमान 44 ते 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत होते. उष्णता वाढली आहे ती पर्यावरणामुळे नाही, तर जगाचा निर्माणकर्ता यहोवा देव यांच्या नावाला व त्याला जग विसरल्यामुळे हे होत आहे. परंतु आज धरणीकंप कसे होतात त्याबाबत वैज्ञानिक म्हणतात, भूगर्भामध्ये साटिंग फॉल्ट असतात. या दोन फॉल्टमध्ये इतर अनेक फॉल्ट्स लाईव्ह असतात.
अशा परिस्थितीत एक फॉल्ट सक्रिय झाल्यामुळे दुसरा फॉल्ट देखील सक्रिय होऊ शकतो आणि त्यामुळेच भयंकर भूकंप होण्याची शक्यता असते. परंतु तसे नाही, तर यहोवा देवाकडून स्वर्गातून जे अग्निवाले दूत ते पृथ्वीवर पाप जास्त झाल्यामुळे नाशाकरिता पाठवले जातात, त्यामुळे धरणीकंप होतात. आकाशातील दूताने येशूच्या थडग्यावरचा मोठा धोंड होता तो बाजूला लोटून देऊन त्यावर बसला, आणि त्याचे स्वरूप विजेसारखे होते व त्याचे वस्त्र बर्फासारखे पांढरे होते. त्याला पाहून त्या थडग्यावर पहारेकरी ठेवले होते ते त्याच्या भयाने थरथर कापून मेलेल्यासारखे होऊन खाली पडले. मग दूताने त्या बायांना उत्तर देऊन म्हटले, तुम्ही भिवू नका, कारण मला ठाऊक आहे की वधस्तंभी दिलेला येशू याचा शोध तुम्ही करीत आहात. परंतु तो येथे नाही, कारण त्याने जसे सांगितले होते त्याप्रमाणे त्याला यहोवा देवाने उठवले आहे. प्रेषितांचे कृत्ये अध्याय 2 ओवी 32. या येशूला यहोवा देवाने उठवले आहे याविषयी आम्ही सर्व साक्षी आहोत. मग दूताने म्हटले, या तुम्ही प्रभूचा देह ठेवला होता ती ही जागा पहा आणि जाऊन त्याच्या शिष्यांना सांगा की तो मेलेल्यातून उठला आहे, आणि पहा तो तुमच्या आधी गालिल्यात जात आहे, तेथे तो तुम्हाला दिसेल. पहा, मी तुम्हाला सांगितले आहे. तेव्हा त्या स्त्रिया भीतीने व फार आनंदाने थडग्यापासून निघून त्याच्या शिष्यांना वर्तमान सांगायला धावत गेल्या. मग पहा, येशू त्यांना भेटला व म्हणाला, आनंद करा. त्यांनी जवळ येऊन त्याचे पाय धरले व त्याला नमन केले. मेलेल्यांतून येशू शरीरासह उठल्यामुळे व ही जगातील पहिलीच घटना असल्यामुळे येशू त्यांना म्हणाला, भिवू नका, जा, माझ्या भावांना सांगा की त्यांनी गालिल्यात जावे, म्हणजे मी त्यांना तेथे दिसेन. आणि त्या जात असता पहा, येशूचे प्रेत कोणी काढून नेऊ नये म्हणून जे पहारेकरी ठेवले होते त्यांच्यातील कित्येक नगरात आले व ज्या गोष्टी घडल्या होत्या त्या सर्व मुख्य याजकांना सांगितल्या. तेव्हा याजकांनी वडिलांसहित एकत्र जाऊन मसलत केल्यावर त्या शिष्यास पुष्कळ पैसा दिला. ते म्हणाले, तुम्ही असे बोला की आम्ही झोपी गेलो होतो असता त्यांच्या शिष्यांनी रात्री येऊन त्याला चोरून नेले, आणि जर हे सुभेदाराच्या कानी पडले तर आम्ही त्याला समजावून तुमची काळजी काढून टाकू. मग त्यांनी पैसा घेतला आणि जसे त्यांना शिकवले होते तसे त्यांनी केले. आणि ही गोष्ट यहुदी लोकांमध्ये आजपर्यंत चालू आहे, म्हणून येशू ख्रिस्त येणार आहे असे यहुदी लोक आजही मानतात.
यहोवा देवाने जसे येशू ख्रिस्ताला सांगितले होते की मनुष्याच्या पापासाठी तुला दुःख सहन करावे लागेल व आपला प्राण द्यावा लागेल, त्यानंतर 3 दिवसानंतर तुला शरीरासह उठवले जाईल. त्याप्रमाणे यहोवा देवाने त्याचा दूत पाठवून थडग्यावर असलेली मोठी धोंड बाजूला करून त्यावर तो बसला आणि येशू ख्रिस्ताला शरीरासह उठवून बाहेर काढले व त्या येशूने मरियेला व मरिया मागदलेनाला थडग्याच्या बाहेर शरीरासह दर्शन दिले व त्या त्याच्या पाया पडल्या. येशू ख्रिस्त उठला नाही तर त्याला यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा त्याने तंतोतंत पाळल्यामुळे यहोवा देवाने आपला दूत पाठवून त्याला शरीरासह जिवंत केले व तो आजपर्यंत जिवंत आहे. आपण सुद्धा यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून एकाच यहोवा देवाला भजूया. तसेच आपल्या विनंत्या व अडचणी आपला प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे यहोवा देव बापाकडे मांडूया, म्हणजे आपल्या विनंत्या तो मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.